सातारा शहरासह जिल्ह्यात चक्री जुगार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे शेतकरी, कष्टकऱ्यांसह शाळकरी मुले यामध्ये बळी पडत आहेत. यावर आळा घालावा या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चक्रीय उपोषणाला सुरुवात केली आहे. सदर चक्रीय उपोषणाबाबत जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन जोपर्यंत अवैध धंदे बंद होत नाहीत तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशारा दिला आहे.
मी संजय गाडे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सातारा जिल्ह्याचा अध्यक्ष. माझ्यासोबत पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्माननीय चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्ह्यातल्या दोन नंबरचा व्यवसाय बंद करा म्हणून पोलीस प्रशासनाला आर्त आवाज देतोय आम्ही. सातारामध्ये जुगार, मटकी, मटका, चक्री, गुटखा, दारू, जुगाराचा क्लब सगळ्या प्रकारचे चालू आहेत. ऐतिहासिक शिवरायांच्या सातारा जिल्ह्याला पोखरून काढणारा चक्री नावाचा जुगार चालू आहे आणि चक्रीवाले खुलेआमपणे सांगतात, आम्ही पोलिसांना हप्ता देतो. त्यामुळे आमचं एस पी साहेबांना निवेदन आहे, आपण सिंगम आहात, साताऱ्यातलं चक्रीवाला सगळं बंद करा. किमान जिल्हाभर तीनशे I D आहेत, एक चक्रीवाला सत्तर हजार हप्ता देतोय, दिवसाला दीड कोटीची हवाला दोरडी उला उलाढाल होत्या. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि सर्वसामान्यांचे बुडणारे संसार वाचले पाहिजेत, यासाठी हे बेमुदत चक्री आंदोलन आहे. जोपर्यंत चक्री बंद होत नाही तोपर्यंत आम्ही चक्री आंदोलन थांबवत नाही. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.